नमस्कार मंडळी, सुस्वागतम पुन्हा एकदा. मी समर शेंदरकर, Sam the व्लॉगरच्या एका नव्या आणि कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं कोल्हापुरातून सहर्ष स्वागत करतो. आणि मंडळी, आपण चाललो आहोत पट्टणकडोलीतील श्री विठ्ठल बिरदेव यात्रेला. आणि सकाळी आलेलो आपण ट्रॅव्हल्सने शुभमसोबत. शुभम आहे समोर. शुभमच्या मामाकडे उतरलो, थोडं फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण चाललो आहोत पट्टणकडोलीतील यात्रेला. तर यात्रेला जाता जाता एक चिन्मय गणाधीश मंदिर, म्हणजे जगातील सर्वात मोठं उंच गणपतीचं मंदिर लागलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता, आपण आलेलो आहोत जगातील सर्वात मोठ्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. धन्यवाद शुभम भाऊ. शुभम भाऊ पुढे आपली हॉस्पिटॅलिटी देतोय. शुभम भाऊ आपल्यासोबत हम्पीपासून आहे, तो हम्पीपासून इथपर्यंत आहेच अजून आणि पुढे पण असणार भाई.
पुढे पण असणार भाई.
आपल्याला आत्ता ट्रिप सुरू झाल्यात आपल्या, आता नॉनस्टॉप ट्रिप असणार त्या.
आज पट्टणकोडोली गावामध्ये आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा या भागातले लोक यात्रेनिमित्तानं पट्टणकोडलीमध्ये येतात.
हां. ओके.
आज दिनांक 12 रोजी फरांडे बाबांची भाकणूक होत असते आणि या भाकणुकीचा कार्यक्रम बघण्यासाठी देशभरातून, जगभरातून लाखो भाविक या ठिकाणी येत असतात आणि जवळजवळ कितीतरी टन भंडाऱ्याची उधळण आज या ठिकाणी पट्टणकोडलीमध्ये होत असते.
हां. हां. ओके. हां.
आणि हा स्वर्ग सोहळा पाहण्यासाठी आज आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहत असतात. आज दुपारी भाकणुकीचा कार्यक्रम होणार आहे, त्यानंतर श्रींची पालखी वगैरे होत असते.
आणि मंडळी, फायनली जो बोलता बोलता डिसिजन घेतलेला जायचा पट्टणकडोलीला, <laughs> फायनली सक्सेसफुल झालं आणि आम्ही आता पोचलोय. वाजलेले आहेत सकाळचे 11:30 आणि आम्ही आता पोचलोय फायनली पट्टणकडोलीत. संपूर्ण आता लाईव्ह पाहणार आहोत आपण की जे मोबाईलवर बघितलेलं सगळं भंडारा उधळायचा कार्यक्रम, भाकणुकीचा कार्यक्रम, फरांडे महाराज यांना आपण सगळं लाईव्ह बघणार आहोत. आणि आम्ही आता तेच बघायला चाललो. आता कार्यक्रम सुरू होणार आहे तो सर्व 12 वाजता आणि सगळे आधीच भंडाऱ्याने माखलेले आहेत आणि तेच आपण पाहण्यासाठी खास मुंबईवरून आलेलो आहोत. आणि चला, कुठलाही वेळ न लावता आता शुभम आणि मी चाललोय मंदिराकडे.
मंदिर इकडेच आहे ना बाबा?
मंदिर इकडे चला. हा, आणि मंडळी, आम्ही अशा प्रकारे आतमध्ये खूप भयानक वाईब आहे, खूप भयानक वाईब. संपूर्ण भंडाऱ्याने माखलोय आम्ही. खूप डेंजर वाईब आहे, खूप डेंजर वाईब. संपूर्ण या ठिकाणी भंडाऱ्याने मंदिर भरलेलं आहे, विठ्ठल बिरदेव मंदिर. कार्यक्रम सुरू व्हायचे आहे, थोडी पेटपूजा करून घेऊया भाई, काय बोलतो?
कांदा देऊ दे. दादा, परोठा अजून एक एक करा, दोन करा अजून.
तर मंडळी, आजच्या या पट्टणकोडोलीच्या यात्रेच्या ब्लॉगमध्ये आपण जास्त काही बोलणार नाही आहोत, कारण का संपूर्ण या ठिकाणचं दृश्य, या ठिकाणी काय चालू आहे ते सदर तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि ह्या ब्लॉगमध्ये आपण कमी बोलणार आहोत, संपूर्ण या ठिकाणचं दृश्य तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करणार. मंडळी, अत्यंत प्रचंड भयानक गर्दी आहे, अजिबात सावरू शकत नाही स्वतःला, भयानक गर्दी.
2,000 years later.
आणि अशा प्रकारे आपला दिवस पूर्ण एकदम मजेत, धमाल आणि मस्ती सर्व आपल्याला एक साथ बघायला मिळाले. आणि अशा प्रकारे आपला आजचा दिवस संपतोय मामीच्या हातचं स्पेशल चिकन थाळी. मामी या ठिकाणी समोर बसलेला आहे, शुभमच्या मामी आणि शुभमचे मामा या ठिकाणी देखील आहेत. स्पेशल चिकन थाळी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मामांनी सुरुवात केलेली आहे. मामा, कसा आहे जेवण?
जबरदस्त.
मामींच्या हातचा टॉपचा विषय, टॉपचा विषय एकदम.
ओके.
आणि शुभमने देखील सुरुवात केली आहे.
मस्त आला, मस्त आला.
मामी धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढा
Trip successful, trip successful.
Trip successful. सकाळी आलेलो मी आणि आता संध्याकाळी आता परत आपण मुंबईची जर्नी सुरुवात करणार आहोत. मामीच्या हातचं चिकन थाळी खाऊन एकदम आता आपल्याला जेवून डायरेक्ट ट्रॅव्हल्समध्ये झोपून जायचं आहे. चला.